नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालय अंतर्गत आणखी एका नवीन पदाची भरती निघालेली आहे, तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय अंतर्गत शिपाई, हमाल, लिपिक आणि स्टेनोची भरती निघालेली होती. काही कारणास्तव या भरतीवर स्टे आलेला आहे. जोपर्यंत याचा स्टे उठत नाही तोपर्यंत तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट पण येणार नाही. स्टेनोची स्किल टेस्ट तसेच शिपाई, हमाल आणि लिपिकची यादी मित्रांनो लागणार नाही आहे. जोपर्यंत या स्टे उठणार नाही तोपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण होणार नाही आहे. तर मित्रांनो, यावर सुनावणी केव्हा होणार आहे याबाबत कुठल्याही प्रकारचा अपडेट सध्या अवेलेबल नाही आहे. हे आपल्याला सात जुलैनंतरच माहिती पडेल. सात जुलैपर्यंत कोर्टाला सुट्टी असल्यामुळे याबाबत कुठल्याही प्रकारची सुनावणी होणार नाही. तर मुंबई उच्च न्यायालय अंतर्गत आणखी एका पदाची भरती निघालेली आहे. तर ही भरती होणार आहे ग्रंथपाल या पदासाठी. तर आता आपण पाहणार आहोत याची एकूण जागा किती आहे आणि याची पात्रता काय मागितली आहे. तर तर बघा मित्रांनो, पदाचं नाव आहे लायब्ररियन, याची एकच जागा आहे, ठीक आहे. आणि सिलेक्शन लिस्ट पण लागणार आहे. तर वेतन जे आहे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे दोन लाख आठ हजार सातशेपर्यंत दिला जाऊ शकते. तर अर्ज हा तुम्हाला स्पीड पोस्टनेच पाठवायचा आहे. ते अंतिम तारीख आहे त्या चोवीस जून, चोवीस जून सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुमचा अर्ज दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. या पत्त्यावर तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. आणि ज्या पॉकेटमध्ये तुम्ही अर्ज पाठवाल त्या पॉकेटच्या वर लिहायचं application for the post of librarian, ठीक आहे. आणि याची वयोमर्यादा आहे ओपन कॅटेगरीसाठी पंचवीस ते अडतीस वर्षापर्यंत आणि मागासवर्गीयासाठी पंचवीस ते त्रेचाळीस वर्षापर्यंत. मित्रांनो, याची जे एज्युकेशन क्वालिफिकेशन मागितले ते आहे बॅचलर डिग्री मागितली आहे लायब्ररी सायन्स अँड इन्फॉर्मेशन सायन्समध्ये, ठीक आहे. लायब्ररी अँड इन्फॉर्मेशन सायन्स म्हणजे तुमची जर बॅचलर डिग्री झालं असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. आणि तुम्हाला या ठिकाणी तीन वर्षाचा अनुभव पण मागितलेला आहे आणि कॉम्प्युटर कोर्स. तर बघा मित्रांनो, यासाठी तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावे लागेल. हे एक्झाम शुल्क आहे हजार रुपये. सर्वच कॅटेगरीच्या उमेदवारांना ही फी भरावी लागेल. तर ही फी तुम्ही एकतर डी डी काढू शकता किंवा पोस्टल ऑर्डर काढू शकता, दोन्हीपैकी एक काही काढायचं, ठीक आहे. या नावाने तुम्हाला डी डी काढावं लागेल. Assistant Registrar for Registrar General High Court या नावाने तुम्हाला डी डी काढावं लागेल, लक्षात ठेवायचं. एक तर तुम्ही डी डी काढू शकता किंवा पोस्टल ऑर्डर पण काढू शकता, दोन्हीपैकी काही काढायचं. तर मित्रांनो, तुमची नियुक्ती या ठिकाणी स्क्रीनिंग टेस्टद्वारे घेतल्या जाणार आहे. शंभर मार्कची होणार आहे आणि व्हायवा होणार आहे वीस मार्कचा. तर टेस्टमध्ये तुम्हाला पन्नास गुण प्राप्त करणे गरजेचं आहे. याचा सिलेबस दिलेला general English, library and information science, computer knowledge यावर तुमची स्क्रीनिंग टेस्ट घेतल्या जाणार आहे. आणि मित्रांनो, अर्जासोबत तुम्हाला जे काही डॉक्युमेंट पाठवायचे आहे ते सर्व डॉक्युमेंट सेल्फ अटेस्टेड करून पाठवायचे. या ठिकाणी संपूर्ण माहिती दिलेली आहे. संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी पाठवावं लागेल. आपले education certificate, experience certificate, computer certificate, library सायन्सचं degree तुमची, डोमिसाईल सर्टिफिकेट. तर मित्रांनो, कॅरेक्टर सर्टिफिकेट दिलेलं ते पण तुम्हाला अर्जासोबत पाठवावं लागेल, ठीक आहे. वन पासपोर्ट साईजचा फोटो पण पाठवायचा.
डी डी पण तुम्हाला पाठवायचा, डी डी किंवा पोस्टल ऑर्डर आणि अर्जासोबत तुम्हाला पाच रुपये तिकीट लावलेला लिफाफा पण पाठवायचा आहे. ठीक आहे, तुमचा पूर्ण ॲड्रेस असलेला पाच रुपयाचा तिकीट लावलेला लिफाफा पण पाठवायचा. हे संपूर्ण लिस्ट या ठिकाणी दिलेली आहे, हे पण तुम्हाला अर्जासोबत पाठवणे गरजेचं आहे. हे फॉर्म बी पण दिलेलं आहे, ते पण तुम्हाला पाठवणे गरजेचं आहे. ठीक आहे, संपूर्ण जर पी डी एफ तुम्हाला लागत असेल तर आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर बघा मित्रांनो, बॉम्बे हायकोर्ट साईटवर तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण जाहिरात पण मिळून जाईल, अप्लिकेशन फॉर्म पण मिळून जाईल आणि कॅरेक्टर सर्टिफिकेट पण मिळून जाईल. ठीक आहे, लक्षात ठेवायचा, हा अर्ज फक्त स्पीड पोस्टनेच पाठवायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे चोवीस जून. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण पी डी एफ व्यवस्थित वाचायची आणि नंतर अर्ज भरायचा. संपूर्ण पी डी एफ तुम्हाला टेलिग्राम पण उपलब्ध केला जाणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ते व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.